गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. दिवस 7वा, आजची 7वी माल. रंग आहे ऑरेंज आणि आपण चाललो बायांना ऑरेंज कलरची साडी लावायला. आज खूपच पाऊस आहे, खूप म्हणजे खूप. अगदी रात्री 10 वाजल्यापासून पाऊस पडतोय, तो अजून पाऊसच आहे, थांबायचं काही नाव घेत नाही. सगळी घाण झाले पावसामुळे आज. असं वाटते सुद्धा बरं गार गार, पण घाण सुद्धा भरपूर झाले. सगळी झाडं अगदी छान मस्त दिसतात, हिरवीगार. छत्री घेतली वहिनींची आणि चाललोय देवीच्या मंदिराकडे. पाऊस आणि पाणी पूर येईल नाही तर बरं आहे. बायांच्या मंदिराजवळ कोणती कोणती झाडं आहेत तुम्हाला दाखवतो. ही चाफ्याची झाडं आहेत, ही सोनचाफ्याची झाडं, अनंत चाफा तगडीचा झाड, चाफ्याची झाडं खूपच आहेत. केलीची झाडं खूप, अशा केली सुद्धा इथं आहेत. पार्वतीची फुलं त्यांची झाडं आहेत. पपई, असे भरपूर असे झाडं इथे लावलेली आहेत. तिकडे सुद्धा चाफ्याचं झाड आहे, टक्का आहे. देवीच्या मंदिराच्या वर कर्दीची झाडं आहेत. म्हणजे या देवी म्हणतात आम्ही कर्दुलेपणाच्या, म्हणजे इथं खूप पहिल्या कर्दीची झाडं आणि मोगऱ्याची झाडं होती. आता हे मंदिर बांधल्यापासून थोडी कमी झाली आहेत, त्यामुळे ते इथं अगोदर फक्त मोगऱ्याची झाडं, चाफ्याची झाडं आणि कर्दीची झाडंच होती. आणि ही रात्री काढलेली रांगोळी पावसामुळे जरा विस्कळीत झाली. कशी वाटते हे तुम्ही नक्की सांगा. आणि हा आपल्या देवीचा कालचा रूप. आपण बनवलेली रात्री ही देवीसाठी वेणी. काल देवीसाठी बनवली होती सुंदर अशी वेणी, कशी वाटते ते पण तुम्ही सांगा. मी माझ्या स्वतःच्या हाताने ही काल देवीसाठी वेणी बनवली होती. सुख करता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशे सिंदुराची कंठी झलके माळ मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुन ते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नामय पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटी पायी आली या गेली या ती दाडी निरोप, ती दाडी निरोप. पंढरपुरी आई, पंढरपुरी आई माझा माय बाप, ठेवला पितांबर.
ते पान नको नको नको, खाली.
थांब रे दिशा. मधीन झाली व्हिडिओची असला की आमच्या देवीच्या इथे अशा प्रकारचं देवीच्या पायाच्या इथून म्हणजे खालून पायथ्याच्या इथून असं पाण्याचे पैन लागतात, तसं सुंदर असं बघायला वाटतात. हे बघा, असं पाणी बाहेर वाहतं बायांच्या इथून. हे बघा, इथून सुद्धा, इथून असं सुंदर असं बायांच्या इथून पाणी होतं. कधी कधी असं वाटतं की बायांच्या या पाषाणाखाली म्हणजे विहीर असेल असं वाटतं आणि त्या विहिरीतून पाणी बाहेर येतं असं कधी कधी वाटत असतं. मोठ्या बायांचा आई गावदेवी माते की.